मला बोलायला अतिशय दुर्दैवान खरं जर आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर संपादीय संपादकीय लेख ज्यांनी लिहिलाय आणि ज्यांनी संपादकीय लिहिण्यासाठी परवानगी दिली छापलं त्यांना त्यांच्या भाषेतून सांगितलं असतं की स्वर्गीय मुंडे साहेबांचं योगदान शिवसेनेला एक आकड्यातून दोन आकड्यापर्यंत पोहोचण्यात किती मोठं आहे सगळ्यात वाईट माझ्या सर्व्याला स्वर्गीय मुंडे साहेब नसताना तुम्ही मुंडे साहेबांना ज्या पद्धतीनं सामना बदनाम करताय ते अतिशय दुर्दैवी होते खर तर युतीचे शिल्पकार म्हणून ज्या तीन लोकांचं नाव घेतलं जायचं त्यात जा पहिलं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दुसरं नाव प्रमोदजी महाजन आणि तिसरं नाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं घेतलं जायचं आणि आज त्या ठिकाणी सामनाच्या संपादकीय उद्धव ठाकरेंच्या मुखातून आज स्वर्गीय मुंडे साहेबांची अशा पद्धतीनं बदनामी ते नसताना करणं हे उद्धव ठाकरेंना सोबत नाही कमीत कमी उद्धव ठाकरेंनी आता संजय राऊतांचा सहवास कमी करावा सकाळी नऊ वाजल्यापासून जे भोंगा आणि रात्री लिखाण